जे जे गोयच्या मुख्यमंत्र्याक मरण आय त्यावेळेस युवा राजकारण्याक त्या पदाची संद मेळा एकोणीशे त्र्याहत्तरात भाऊसाहेब बांदोडकर संसारात अंतरलो तची धू शशिकला काकोडकरां मुख्यमंत्री केली त्यावेळेस तिची पिरई आठतीस वर्षांची आशिली आता मनोहर पर्रीकार दुसरं मुख्यमंत्री जो संसारात अंतरले उपरांत उपरात प्रमोद सावंताक मुख्यमंत्री पदाचे कदेल मेळा तो शेचाळीस वर्सांचा तरणाटो दोतर प्रमोद सावंतचा जन्मदिस चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर वाढदिसांचे पांच दीस आधी तो मुख्यमंत्री झाला आयुर्वेदिक दोतर आशिल् प्रमोद सावंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखांचे वाढला गोय प्रदेश भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्षपद आयल्या उपरात राजकारणात सक्रिय झाला दोन हजार बारा वर्षा पहिले फाऊ आणि उपरांत दोन हजार सतरा तो आमदार म्हणून वेचून आलो दोन सभापती सभापतीपदार्थ कार्यभार सांभाळ्या उपरांत आता तो मुख्यमंत्र्याच्या कद्याला बसला आपलो आमदार मुख्यमंत्री जाल्ल्यान साखळेकार उमेदीन आसात कांय जाण जाल्यार सचिवालयातल्या ताच्या कॅबिनात ताका परबी भेटोव आयिल्ले सांखळे मतदारसंघातल्या पालिका आणि मदी दोतोर सावंत सीएम जाल्ल्यान उमेद पातळ्या सगळ्यांसिपाल्टी कौन्सिलरावती दोत शुभेच्छा चीफ मिनिस्टर दिनिस्टर बद्दल गेले सर्स झाली हा पर्सन आसा आम्हाला जाय तो सहकार सरकाराचो मेळ ना आता चीफ मिनिस्टर ऑफ साखर कॉन्स्टिट्यूशन मेळा आणि आमची आज साखरकारांची आणि साखळी म्युन्सिपालिटीची एकूत अपेक्षा असतली की विकास आणि जो उदरगत हे करण्या सहकार्य करचें आणि जे मास्टर प्लॅनिंग एग्जिक्यूशन उरला आणि त्याच्या खात्री साखळी म्युसिपलटी खुपसो फंड जाय ते त्याने आमकं उपलब्ध करून देऊचो जेणेकरून सकाळची उदरगत नेटान पुढे वयतली म्हणून आमच्या बाईचं उत्तराधिकारी म्हणून आमच्या दोतराकडे पळयता सगळेजण ते दोतरान तसेच पुढे दोरचं विकास कामाच आराखडो तसंच वयर उंची भरून दोरचं आणि आमच्या मतदार मतदारसंघात आणि आमच्या वेगळ्या गावाने मातशे चढ लक्ष घालचो आज साखळी मतदारसंघात एक बरी संधी येल्या फस्ट टाइम आमचो डॉक्टर प्रमोद सावंत एका मुख्यमंत्री पदाच्या पदापर्यंत पव्लो आसा आमकां विश्वास आसा आज मायनींग बंद आसा आणि तरी सुद्धा सगळे जे विषय आहात तो आमचो मुख्यमंत्री आणि आमचो आमदार हो विषय सगळे विषय व्यवस्थित हँडल करतलो एक युवा तडफदार पंचेचाळीस वर्षी आमदार आज मुख्यमंत्री पर्यंत खुर्चेनंत आसा आणि जो भाईन त्यांचे विश्वास दौरला त्या विश्वासा आमचा मुख्यमंत्री पात्र ठरतो साखळेच्यान आमचा खबराकार महेश गोवेकार